गडचिरोली जिल्ह्यातील नागरिकांना मोठा धक्का. तीन राज्यांना जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 353C चे बांधकाम तब्बल 4 ते 5 वर्ष उलटूनही अद्याप पूर्ण झालेलं नाही. सिरोंचा ते आलापल्ली या मार्गाचं काम सुरू असलं तरी हजार कोटींचा निधी खर्च होऊनही निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचं उघड झालंय. या रस्त्याच्या कामात नियमांचा फज्जा उडालाय. सब ग्रेड, GSB, DLC, PQC हे टप्पे टाळून मुरमाऐवजी मातीचा वापर तर साईड शोल्डरसाठी दगडाऐवजी माती टाकल्याचं स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. सिरोंचा ते जिल्हा मुख्यालय आलापल्ली हे 220 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी आता नागरिकांना तेलंगणा मार्गे तब्बल 320 किलोमीटरचा फेरा मारावा लागत आहे. त्यामुळे मानसिक आणि आर्थिक दोन्हीही प्रकारे जनतेवर मोठा भर पडतोय. सिरोंचा ते रेपनपल्ली या 60 किलोमीटर रस्त्याचं काम ACS group Aurangabad तर रेपनपल्ली ते आलापल्ली या 35 किलोमीटर रस्त्याचं काम वैशिष्ट्य कंपनी हैदराबाद या कंत्राटदाराकडे असून दोन्ही कंपन्या प्रशासन आणि नागरिकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप होतोय. निकृष्ट कामावर अधिकाऱ्यांची डोळेझाक सुरू असून या गंभीर प्रश्नांकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. गडचिरोली येथून निलेश ठाकरेसह जाबीर खान यांचा रिपोर्ट.
तो मेरे को अगर ऑनलाइन.